मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू गाल पोटी. ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया. आणि तुझं नाव?
तन्वी
तन्वेश. तन्वेश कुठून आलास?
उरण.
उरणवरून खास आला गणपती बाप्पा बघायला. बघा आता प्रिन्स मस्तपैकी गाणं बोलणार आहेत. प्रिन्स कमॉन, ganpati Bappa
रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोला तुला खायला देते. लोण्याचा गोला तुला खायला देते.
क्या बात है.
खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मंडळी, सकाळ सकाळ व्लॉगला सुरुवात केली आणि एकदा सकाळ झाली की सर तुम्हाला माहित आहे आता गणपती बाप्पा सर्वांच्या घरातला आहे आणि मग बाप्पाला लागते तर दुर्वा. दुर्वा आणायसाठी आपण आता आलेलो आहेत, बंदरावर आलेले आहेत. सकाळचा टाइम आहे, मस्त एकदम समुद्र दिसतोय पाठीमागे. तर आता दुर्वा आणायला आलो मित्र मित्रासोबत. मित्र गेला पुढे दुर्वा आणायला. हा तो बा हात करतोय पंकज आपल्यासोबत, तुम्हाला वाटतंय. हा त्याने हात केला, ये बोलते, हॅलो हॅलो. आणि हा आहे दुर्वा बघा, मस्त एकदम ताजा ताजा एकदम दुर्वा आहे. बरोबर समुद्राच्या बाजूला चालू आहे आणि पंकज दिसतंय. आम्ही जेव्हा लहान असायचो तेव्हा जास्त दुर्वा फुलांना किल्ल्यावर जायचो. हा दिसतो तो समोर आपला कोरलाईचा किल्ला. तर पंकज आता एकटाच दिसलोय म्हणा, तर बघूया आता. तर मंडळी आपल्यासोबत आहेत पंकज देवकर आणि पंकज आलो दुर्यो हाण्याला देवाला, ते एक देवाचा भक्त आहे. पंकज <coughs> काय बोलतेस? आपण लहान असताना जाम मजा यायची नाही किल्ल्यावर जायचं ते?
लहान असताना जाम मजा यायची. आम्ही सकाळी साडेपाचला उठून आमच्या किल्ल्यावर जायचो, फुलं आणायला, दुर्वा आणायला, तटावरनं चढून जायचो.
हम्म
जाम मजा करायचो, खूप मजा करायचो. पहिली सारखी मजा आता राहिली नाही या जगामध्ये.
राहिली नाही,
पण आता पण पोरांचा हाऊस, गणपती बाप्पा आपले घरातले आहेत.
घरातला आहेत. हा तर सकाळ सकाळ भेटलो म्हणा तुला, गुड मॉर्निंग.
आता दुर्वाना सकाळ सकाळ मनीष पाटील गणपती आहे सकाळी दुर्वासाठी आलेले आहे.
गणपती आहे नाही तुमचं? हा मग दुर्यो आणायला आलोय. चला आता दुर्यो काढून दाखवणार आपल्याला. ए दुर्योच काढ हो, ते चार काढशील, दाखव.
दुर्वाच करणार.
हम्म हम्म मग चार कानाला बोलताना दाखव. इथे का हा आहे तो दुर्वा आणि त्यापेक्षा जाड असतं ना हा दुर्वा आहे, हा दुर्वा.
हा बघा चार आहे.
आणि ही बघा ही आहे ती चार आहे, ती ही नाही आपण घेणार आहोत. आपण एकदम बा पातळ असा असतो तो दुर्वा घेणार आहोत. चला दुर्वा काढायचं काम सुरू आहे आणि किल्ल्यावर आलोय आणि बाजूलाच आहे तो समुद्र. हा भला मोठा समुद्र, अरबी समुद्र आहे. सकाळचा टाइम आहे, सकाळचे आता आठ वाजलेले आहेत. हे कसला फुल आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हे कोण कोणता फुल आहे ते. तर मंडळी आता सकाळी सुरुवात केली व्हिडिओला, उठल्याबरोबर अजून आंघोळ झाली नाही. तर मंडळी आता दुर्वा काढून झालेला आहे आणि आता पाहिजे आपल्याला फुलं. तर फुलं आणण्यासाठी आज चाललोय किल्ल्यावर चाललोय. पहिले आपण जाम वरती जायचो नाही तटावर.
त्याच्यावरती पूर्ण किल्ला अख्खा पूर्ण फिरायचो, पण टेड्याची फुलं आता किल्ल्यावर आलेच ना.
हा ते कशा हा फुल
बघू ते आता डोंगरावर दिसतात काही.
इथे किती समोर दिसले झूम करतात.
अरे ही बघ आहेत मनीष, ही बघ आहेत, बघू आता इथे.
हा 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 या बघा, हा याला टेडा म्हणतो आम्ही आमच्या भाषेत. तुमच्या भाषेतला काय बोलता तर नक्की कमेंट करून सांगा. आता पंकज चाललोय टेडो कार्याला, इथे झारा पानांशी चाललोय एकदम.
हे बघ आहेत मनीष, पूर्ण जाम आहे.
हा हाय ने बऱ्याच दिवसांनी.
बऱ्याच दिवसांनी दिसल्या टेडी आपल्याला.
आणि हा टेडा फक्त गणपतीच्या टायमातच येतो. तर पंकज आता टेडा काढताना मी हल्लू खाली जायचो. एकदम डोंगरावर आलोय चढत चढत. हा
म्हणजे पार्वती पण फुला करायला डोंगरावरती किल्ल्यावरती जायचो आम्ही.
हा हा पार्वतीची फुलं वेगवेगळ्या प्रकारची पहिले फुलं भेटायची.
भरपूर दिवसांनी आता आलो.
आता आता पहिल्यासारखी बारीक हा नाही जात आता.
पहिल्यासारखी नाही राहिली आता. किल्ल्यावरती घाण पण जाम असतो, त्याच्यामुळे कोण किल्ल्यामध्ये पाऊस त्याच्यामुळे किल्ल्यावर कोण जात नाही.
हम्म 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 आणि आता पाऊस जास्त असल्यामुळे बघा पाय स्लिप होतात. हे बघा आता आम्ही जिथून आलो एकदम तटावर एकदम म्हणजे किल्ल्याच्या खालीच आहोत. आणि हे आहे टेड्याचा फुल. तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. आणि या साईडला टेडो टेडो आहे. हे बघा जबरदस्त. आणि घार आली, घार भरी मोठी आहे. हेटला वाघ नाही ते टाकल्यावर मारील चोच. पलाली पलाली. तर आपला दुर्वा आणि टेडा काढून झालेला आहे. तर सेमिका आपल्याला भेटली नाही. आता आवऱ्या मोठ्या किल्ल्यावर जाण्यापेक्षा एकदम डेंजर आहे, कारण पाऊस पण आहे सतत, त्यामुळे आपण वरती जाणार नाही. तर आता आपण जाणार आहोत घरी आणि पुढच्या व्हिडिओला परत सुरुवात करणार आहोत. चला आता थेट भेटू घरी. आरती वगैरे घ्यायची, आंघोळ करून मस्तपैकी आरती वगैरे घ्यायची आहे. तर पंकज एक भेटला मला, एक लहानपणीची आठवण निर्माण झाली एकदम.
हा माझा मित्र मनीष पाटील, मी पहिल्यापासून आम्ही खूप मजा करायचो, किल्ल्यावरती जायचो.
तर हा
फुलं गणपतीचा सण आला सगळं दहा दिवस अगोदरच गोविंदापती स्टार्ट व्हायचा.
ती मजा.
अरे आपला तर गणपतीचा सण येणार आहे, आता बघूया आपण किल्ल्यावरती.
हा
आता पहिल्यासारखा जात नाही, पण आता तर खालीच गावामध्येच फुलं गेलं तुरे करत असतो.
हा पहिली गौरी बिवरी जाम पिटावरीला जाम मजा असायची नाही, पण काही कारणास्तव ना
त्याच्यामुळे पहिले गौरीला पण जाम मजाची खूप मजा करायचो गावामध्ये. आता पण गावामध्ये खूप पाऊस पण पडतो, त्याच्यामुळे कोण किल्ल्या जात नाही.
जात नाही, डेंजर असते. जे पडलो मग हेच पाय बी साईड स्लिप होण्याची शक्यता असते.
खूप पाय बी स्लिप झाला तर.
तर चला आता थेट घरी जाऊ आणि संपूर्ण दिवसाचा जे काय काय घडतं ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आज आपल्याला सुट्टी पण आहे मस्तपैकी, मग फुल व्हिडिओ आज. आणि रात्रीचे धमाल मस्ती पण या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. चला घरा जाऊ. आता घरा जायला पाच मिनिटं लागतील ना, पाच. सीन बघा एक नंबर. यावा कोकण तुमचोच आहे. ganpati bappa morya. तर मंडळी पूजा वगैरे करून झालेली आहे. सकाळचा टाइम आहे आता आणि दुर्वा आणून आलो, आंघोळ वगैरे झाली, पूजा वगैरे मस्त केली. आणि बघा हा कोणी आपल्यासोबत आपल्यासोबत आहे प्रियेश, माझा मुलगा आहे. आणि याला आता एक वर्ष सहा महिने कंप्लीट झाले, त्याला इंजेक्शन दिलंय, त्यामुळे तो थोडा आजारी आहे. बघा तर पाय थोडा सुजलाय. हा, आणि तो मला काय मग पप्पा म्हणून हाक नाही मारतो, ओ म्हणून हाक मारतो. हा देतो देतो देतो. हा वा वा, घे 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 घे. तर चला आता आरतीला पण सुरुवात होणार आहे. तर सर्वप्रथम आता आपण आरती घेऊया. ganpati bappa morya. चंदनाची ओटे कुंकुशेश्वरा, हिरे जड मुकुट शोभत वरा, ऋण झुन चरणे वाजे गागुर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामाना पूर्ती.
मी बालताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे
बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ganpati bappa morya, लवकर या.
पा मोरया.
उंदीर मामा की जय. तर मंडळी आरती वगैरे घेऊन झालेले आहे आणि आता आपण जाणार आहोत मित्रांच्या घरी पण जाणार आहोत. सगळं आज कव्हर करून दाखवणार आहे, तर खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. तर चला ganpati bappa morya म्हणून व्हिडिओला सुरुवात केलीच आहे. चला आता मित्रांच्या इथे जाऊ. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत अमोल ब्रोच्या घरी आलेलो आहेत आणि बघू शकता चिंचपोकळीचा चिंतामणी इथे साकारलेला आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन देखील केलेलं आहे. तर बोला चिंचपोकळी राजाचा विजयी असो, चिंचपोकळी चिंतामणीचा विजय असो. आणि भली मोठी मूर्ती आहे, चार चार ते साडेचार फुटाची मूर्ती आहे, बघू शकता. आणि बघा उंदरावर छोटा आपला गणपती बाप्पा बसलाय, एकदम मस्त आणि सुंदर क्यूट एकदम गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला गणपती बाप्पा बघायला भेटेल तुम्हाला. खूप सुंदर असं काम देखील केलेलं आहे आणि डेकोरेशन देखील तेवढंच छान एकदम. तर चला आता आरतीला पण थोडी सुरुवात होणार आहे. आणि बघू शकता तुम्ही गणपती बाबाची भव्य मोठी मूर्ती आहे गणपती. आणि या साईडला रामदूत हनुमंत आहे आणि त्या साईडला लेफ्ट साईडला आहे, डाव्या साईडला गरुड देव आहे. जय सियाराम. तर खूप सुंदर अशी डेकोरेशन देखील केलेलं आहे. तर चला आता यांची पण आरती घ्यायची आहे. आरतीला अजून सगळी गे गेले ना काय सगळे अध्याय आणि अध्याय आहे, अध्याय आहे ganpati bappa morya. चला आता यांच्या आरतीला आपण सुरुवात करू आणि इथून पुढे आपली जेवढे पण मित्रमंडळी असतील त्यांच्या इथे पण आपण जाणार आहोत. तर आजच्या दिवसाचा पूर्ण संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला यामध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ जेवढा स्किप न करता पूर्ण बघा तुम्ही. चला ganpati bappa morya. आता इथून जाणार आहोत. आणखी पण मित्र आहेत. रात्रीची धमाल, मजा, मस्ती, गाणी, जुगार बिगार सगळा दाखवणार आहे आता तुम्हाला या व्हिडिओतला. व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, पण शेवटपर्यंत बघा. जे रिअल असतात तेच दाखवणार आपण. ganpati bappa morya. चिंचपोकळीचा चिंतामणीचा विजय असो. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू गाल पोटी. गणपती बाप्पा. आणि वैशूने बनवले पुरणपोळ्या. बघ पुरणपोळ्या चालू आहे तिथे. हो हा, इथे वैशू लाटून दाख पुरणपोळ्या. माझे फेवरेट आहे पुरणपोळ्या. पीठ मळून ठेवलं एकदम. माझा फेवरेट एकदम पुरणपोळी. तर चला आत्ताच फोन आला सासरवाडीवरून. तर बहुतेक वाटते मला आता सासरवाडीला जायला लागेल. तर चला आता बघूया. प्लॅन तर झालाय सासरवाडीला जायचा. तर आता वाजले एक वाजलाय दुपारचा, आता दोन वाजेपर्यंत निघायला लागेल. पण या व्हिडिओमध्ये आता व्हिडिओ तर बनवलाच, पण धमाल मजा मस्ती मी तुम्हाला बोललेलंच कशी काय असतं ते दाखवणारच आहे. तर आता इथून आपण पुढे जाणार आहोत. थोडं आता मित्रांच्या इकडून पटापट जाऊन येतो एक अर्धा एक तासामध्ये पाया पडून, आणि मग तिकडून मग पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवणार आहोत. चला गम ganpati bappa morya. गणपती सणाची झगडी करताना एकदम आम-, आमच्या साईडला जाम आहे ते कसले फायटिंग खेळताना. ए फायटिंग खेळ नको, गणपती येतील अरे बाबानू. आणि ही आहे आमची तुलस. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत परेश मित्राच्या घरी. आणि परेश मित्राच्या घरी हे बघा छोटे कलाकार मस्तपैकी तुम्हाला आता गाणं बोलून दाखवणार आहेत. आणि गणपती बाप्पाचे सुंदर दर्शन देखील तुम्ही आपल्या व्हिडिओ मार्फत बघत आता समोर स्क्रीनवर. तर आपला छोटा आहे प्रिन्स. आता प्रिन्स मस्तपैकी प्रिन्स आहे, प्रणय आहे आणि प्रेम. आणि तुझं नाव?
तन्वी.
तन्वेश. तन्वेश कुठून आलास?
उरण.
उरणवरून खास आलाय गणपती बाप्पा बघायला. बघा आता प्रिन्स मस्तपैकी गाणं बोलणार आहेत. प्रिन्स कमॉन ganpati bappa.
रड नको बाला, अरे मी पाण्याला जाते. रड नको बाला, अरे मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रड नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रड नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोला तुला खायला देते, लोण्याचा गोला तुला खायला देते.
क्या बात है.
खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. रड नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रड नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चांदीचा भोवरा तुला खेळायला देते, चांदीचा भोवरा तुला खेळायला देते.
वा बुवा.
खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
ना अजिबात नाही रडणार.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
काळे बोलावलं तर दिलाच ना.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हा क्या बात है.
एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते. झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
रड नको बाला, अरे मी पाण्याला जाते. रड नको बाला, अरे मी पाण्याला जाते.
याच्याकडे हंडो द्यायचा पाण्याला.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हा उद्या परवा किंवा उद्या भजन असेल नाही तेव्हा परत बोला असंच गाणं. हा हे बघा, हा मगाशी रडत होता आणि आता गाणं बोलायला लागला तर रडायला ना लागला. मंडळी यांची या गाण्यासाठी एक लाईक झालीच पाहिजे, व्हिडिओसाठी नाही झाली तर चालेल, पण या गाण्यासाठी लाईक झाली पाहिजे. तर गणपती बाप्पा पुढल्या वर्षी.
मोरया, लवकर या.
आणि आमचे प्रेरणास्थान महेश नाटुसकर बघू शकता, बरे आहात ना? हो मस्त, एक नंबर. तर चला ganpati bappa morya.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, सोबती रे तू तुझा चालू देवा काळजी माझ्या देवा रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा.
तर मंडळी, मित्रांचे ते गणपती बघून झालेले आहेत, अजून भरपूर बघायचा, पण अचानक प्लॅन फिसकटला. अं, जायचं आहे सासरवाडीला गणपती बघायला ना, त्यांना पण राग येईल. आताच फोन आलेला, तर आता दीड वाजला आहे. आता जेवू खाऊ आणि मस्तपैकी दोन वाजता आपण निघणार आहोत. तर आपला हा छोटासा व्हिडिओ इथेच आपण एंड करू, कारण इथून आता श्रीवर्धनला जाणार आहोत, तो आपण सेकंड पार्ट बनणार बनवणार आहोत. तर चला, स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडतात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि त्या छोट्या मुलाने एक नंबर गाणं गायलं, त्याच्यासाठी एक लाईक झालीच पाहिजे. ganpati bappa morya. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत आपण आपल्या पुढल्या ब्लॉगमध्ये. ganpati bappa morya.